सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. इथे उपस्थित सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री राधाकृष्ण हनुमान मंडळ बोके आंबेकरवाडी यांनी आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली, तरी आम्ही कालभैरव महिला मंडळ झरेवाडी त्यांचे अत्यंत आभारी आहोत. गायिकेचे नाव आहे सौ हेमांगी हेमंत गोताड व ढोलकी वादक आहेत सौ शीतल वामन कळंबटे. प्रथम लाडक्या गणरायाला वंदन करून व आमच्या झरेवाडी गावचे ग्रामदैवत आई वाघजाई देवी व या गावचे ग्रामदैवत श्री सोमिया देव यांच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आम्ही श्री कालभैरव महिला मंडळ झरेवाडी टिपरी नृत्यास सुरुवात करत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. बोला श्री गणपती गजानन गावदेवी जाकादेवी
महाराज की जय, माते की जय, माते की जय.
करुणा माना, करुणा माना वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला.
करुणा माना वाघजाई देवीला रे माझ्या जाकाई देवीला.
करुणा माना वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला.
करुणा माना वाघजाई देवीला रे माझ्या जाकाई देवीला.
आदि माया आदि शक्ती तूच जगाची आहे स्वामिनी.
तूच जगाची आहे स्वामिनी, तूच जगाची आहे स्वामिनी.
दैत्य मारुनी महिषासुर ठरली महिषासुर मर्दिनी.
दर्शी महिषासुर मर्दनी, दर्शी महिषासुर मर्दनी.
अय्यावे धावूनी रणाला द्यावा आशीर्वाद आम्हा.
यावे जाऊनी राणाला द्यावा आशीर्वाद.
करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला. करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला.
करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला. करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला.
करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला. करुणा मन वाघजाई देवीला नि माझ्या जाकाई देवीला.